नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. नालासोपाऱ्यात दोन कोटींचे अंमली पदार्थ जप्त, नायजेरियन महिलेला अटक. तुळींज पोलिसांनी एका नायजेरियन महिलेला अटक केली असून तिच्याकडून दोन कोटी रुपयांचे मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. नालासोपारा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थाचा व्यवहार चालतो. एक नायजेरियन महिला अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती तुळींज तुळींज पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार मध्यरात्री नालासोपारा पूर्वेच्या प्रगतीनगर येथील एस पी अपार्टमेंट येथे पोलिसांनी छापा टाकला. त्यावेळी या महिलेकडे सुमारे दोन कोटी रुपये किमतीचे मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ आढळून आले. एडिका जोसेफ, वय वर्ष तीस असे या महिलेचे नाव असून ती मूळची नायजेरियन देशाची नागरिक आहे. तिच्या विजाची मुदत संपली होती आणि ती भारतामध्ये बेकाय बेकायदेशीररित्या राहत होती, असे तुळींज पोलिसांनी सांगितले. या महिलेला अटक केली असून तिच्या विरोधात गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोवैज्ञानिक परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी, N D P S act कलम आठ क, एकवीस क सह विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी सांगितले. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.